सौ सुनीता बालासाहेब होके या ठिकाणी आज 2 जून 2025 या गटसाधन केंद्र परळी वैजनाथच्या समोर उपोषणास बसलेले आहेत. सौ सुनीता बालासाहेब होके आणि त्यांचे चिरंजीव हे दोघेही उपोषणास बसलेले आहेत. नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत आपण जाणून घेणार आहेत. त्यांचे चिरंजीव देखील, काय नाव आहे तुमचं?
सर, माझं नाव आहे होके संगपाल बालासाहेब.
बरं, काय मागण्या आहेत तुमच्या? प्रमुख कोणत्या मागण्या घेऊन तुम्ही उपोषणास बसलेला आहात?
सर, माझे वडील शिक्षक होते, तर ते वडिलांचे जे आहे सहाव्या सातव्या वेतनचा फरक होता आणि मी गेली 1.5 वर्ष यांच्या ऑफिसमध्ये चकरा मारत आहे. माझ्याकडे कोणत्याही प्रकारचे यांनी लक्ष दिलेलं नाही. माझी उपोषणाची ही तिसरी वेळ आहे आणि त्यांनी मला 15 दिवसाचं आश्वासन देऊन 15 दिवसात मी तुझं जे कार्य आहे ते निकाली लावतो म्हणले. त्याच्यानंतर मी 15-20 दिवसाच्या नंतर मी त्यांच्याकडे परत गेलो तर त्यांनी मला कसलाही रिस्पॉन्स न देता चालूच आहे असं म्हणत त्यांनी मला डावललेलं आहे. त्याच्यानंतर मी परत उपोषणाचा अर्ज देऊन मी बीडला उपोषणाला बसलेलो आहे सर. आणि बीडच्या जिल्हाधिकारी साहेबांनी मला एक लेटर दिलं होतं आणि मी 26 जानेवारी रोजी उपोषणाला बसला असता त्यावेळेस त्यांनी मला उपोषण वापस घ्यायला लावलं आणि कनाके साहेब गटशिक्षण अधिकारी यांना एक लेटर दिलं किंवा 5 तारखेला प्रत्येक मुख्याध्यापकाची सुनावणी घेऊन यांचं जे आहे कागद तर ते घेऊन सर्वांना यांचं जे बिल आहे ते निकाली लावण्यात यावे. परंतु यांनी कोणत्याही मुख्याध्यापकाला कोणतं लेटर लिहिलेलं नाही आहे किंवा काहीच नाही. आज मी ते लेटर देऊन चार महिने कंप्लीट झालेले आहेत आणि माझ्याकडे हे प्रूफ पण आहे, याच्यावर तारीखसुद्धा आहे शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेली. यावर मला एकच म्हणायचं आहे की गट शिक्षणाधिकारी कनाके साहेब यांनी काय माझ्या याच्या मागणीवर काय कार्यवाही केली ह्यांनी मला अद्यापपर्यंत कळवलेलं नाही आहे. माझ्या फक्त एवढंच मान्य आहे की माझे जे पण माझ्या वडिलांनी काम केलेलं आहे त्यांचं देयक का दिलेलं नाही आणि एक वर्षाचं पगार का काढलेला नाही त्यांनी, वेतन सहाव्या वेतनचं का त्यांनी आणखीन काम मार्गी लावलेलं नाही आहे. मला फक्त याचा न्याय देण्यात यावा, बस एवढीच अपेक्षा आहे.
वडिलांना वारून किती दिवस झालेले आहे तुमच्या?
सर, माझ्या वडिलांना एक्सपायर होऊन 2 वर्ष होत आलेत, पण त्यांनी कसलीच दखल घेतलेली नाही आहे सर.
2 वर्ष झाले उलटून गेलेले आहेत.
म्हणजे 1.75 वर्ष झालेले आहे सर. आणि यांनीच माझ्या वडिलांचं एक बिल होतं, म्हणजे वडिलांनी आई आजारी या कारणास्तव एक 10,000 रुपये तातडी उचललेली होती आणि त्या तातडीचं यांनी बिल बनवलेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले पतसंस्था परळी वैजनाथ यांनी 10 ते 20 हजार रुपयाचं बिल त्यांनी मला लावलेलं आहे 27 लाख रुपये आणि त्यांनी वसूल केलेले आहेत माझ्याकडून 23,19,000. याचा माझ्याकडे पुरावा आहे, चेक पण आहे. आणि त्या त्या अगोदर यांनी माझ्या आईला ऑफिसला बोलून घेतलं की इथं तुमच्या मिस्टरांची पेन्शन सुरू होत आहे आणि इथं इथं सह्या करा. माझी आई अडाणी आहे, काही शिकलेली नाही, पहिलीसुद्धा शिकलेली नाही आणि आईने पेन्शनच्या याच्यामध्ये उपासमारीची वेळ होती आणि पेन्शनच्या नादात आईने सही केली आणि त्या सहीमध्ये त्यांनी माझ्या वडिलाचं 23,19,000 हे पण बिल उचललेलं आहे. त्याच्यात पण मला कुठलंच नाही, मला वडील शिक्षक असताना कुठल्याही प्रकारचा लाभ भेटलेला नाही आहे सर. मला फक्त
वडिलांची रिटायरमेंट भेटली का?
रिटायरमेंट पण भेटलेले नाही सर. रिटायरमेंट सगळी माझी
म्हणजे आता हे चालू पेमेंट राहिले का रिटायरमेंटचं पेमेंट राहिले?
रिटायरमेंटचं पण पेमेंट ते पतसंस्थेने घेतलेलं आहे सावित्रीबाई फुलेंनी.
तर काय तुमचं हे होतं का, लोन वगैरे होतं का?
लोन होतं माझं, वडिलांनी आई आजारी आहे म्हणून एकदा 10,000 तातडी आणि दुसरी 10,000 तातडी असे 20,000 उचललेले आहेत. मी त्या बँकेवरची चौकशी करता माझ्याकडं ते बँकेने पण दिलेलं आहे सर्व माहिती. फक्त 20,000 रुपये उचलले होते, त्या 20,000 रुपयाचे 27 लाख त्यांनी बाकी काढलेले आहे आणि त्याच्यातून त्या 27 लाखमधून 23,19,000चा चेक त्यांनी माझ्या आईची डुप्लिकेट सही म्हणून म्हणजे चुकीचं सांगून त्यांनी बिल उचललेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे माझ्या 6व्या 7व्या वेतनचा जे फरक आहे, हे वेतनाचा फरक मी या कार्यालयास मागत आहे, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचे लक्ष दिलेलं नाही. गेली 4 महिने आणि वडील एक्सपायर झाल्यापासून मी या ऑफिसमध्ये मी चकरा मारत आहे, माझी आई आणि मी.
बरं, आता तुम्हाला विजिट दिली का त्यांनी?
नाही सर, मी सकाळी 10 वाजल्यापासून बसलेलो आहे, एकही अधिकारी माझ्याकडे आलेला नाही. आज उपोषणाला बसलेलो आहे सकाळी 10 वाजल्यापासून. आईने अमर उपोषण म्हणून कसले खाल्लेलं नाही किंवा त्यांनी काय झालं काय नाही कसल्याच प्रकारची विचारपूस केलेली नाही आहे.
ते आता उपोषण किती दिवस चालणार आहे?
सर, जोपर्यंत मला वडिलाचं माझ्या 6व्या 7व्या वेतनाचा फरक आणि बिल हे पंचायत समितीमध्ये दाखल करत नाहीत तोपर्यंत मी उपोषण वापस घेणार नाही सर. कारण यांनी मला फक्त आश्वासनवर आश्वासन, आश्वासनवर आश्वासन दिलेले आहेत आणि त्याचे माझ्याकडे लेखी आणि रिसिवडसुद्धा आहेत माझ्याकडं, मी ते सुद्धा दाखवू शकतो. माझ्याकडं यांनी शिक्षणाधिकाऱ्यांनी मला दिलेलं आहे की मी 15 दिवसात तुमचं काम मार्गी लावतो म्हणून, आणि आता त्याला होऊनसुद्धा 4 महिने उलटून गेलेत तरीही काहीच मार्गी लावलेलं नाही सर.
म्हणजे 15 दिवसात तुमचं करतो म्हणून तुम्हाला आश्वासन दिलं होतं?
हो सर, एकदा नाही 2 वेळेस दिलेलं आहे.
आता हे तिसरी वेळ आहे उपोषणाला.
आता हे माझी तिसरी वेळ आहे, हे इथं दुसरी वेळ आहे आणि बीडला एक वेळेस बसलेलो होतं 26 जानेवारी दिवशी. हे ते लेटर आहे 26 जानेवारीचं शिक्षणाधिकारी साहेबांनी मला दिलेलं, परंतु याच्यावर कसलीच कारवाई केलेली नाही. हे बघा सर,
बघा, या ठिकाणी गट शिक्षणाधिकारीच्या कार्यालयाच्या समोर सौ सुनीता बालासाहेब होके आणि त्यांचे चिरंजीव उपोषणास बसलेले आहेत आणि त्यांना त्यांची एकच मागणी आहे की वडिलाची पेन्शन आणि वडिलाचं जे काही उर्वरित रक्कम आहे ती मिळावी, ही त्यांची मागणी आहे. निश्चित त्यांच्या मागणीला शासन कशा पद्धतीनं पाहतं आहे हे निश्चित पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.